आदिवासी बांधवांनी केलेल्या त्यागामुळे आंबेगाव तालुक्यात धरण उभं राहिलंय या धरणामुळे तालुक्यातील शेती बागायत आहे कारखानदारी सुद्धा त्यामुळे उभी राहिली आहे त्यामुळे आदिवासी बांधवांना कोणीही विसरू नये असं प्रतिपादन भीमाशंकर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम यांनी आहे समस्त आदिवासी समाज बांधव यांच्या आयोजित केलेल्या हुतात्मा नाग्या कातकरी आणि बंडेकरी राया ठाकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आदिवासी अधिकार आणि हक्क मेळाव्याचं आयोजन शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी गीतमाला मंगल कार्यालय पिंपळगाव का घोडे तालुका आंबेगाव या ठिकाणी करण्यात आलं होतं यावेळी आदिवासी मेळाव्यामध्ये आदिवासी बांधवांच्या विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली आरक्षण बचाव वन्य संवर्धन आणि संरक्षण पैसा भरती या विषयांवरती चर्चा होऊन आदिवासी बांधवांना बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीश पेदाम आणि बिरसा ब्रिगेडचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रवीण पारधी यांनी मार्गदर्शन केलंय

आमचे मित्र देवराजी लांडे भाषण करून गेले जोरदार बैठण केली कारण वादळा हा का वादळात बोल सापडल आणि पूर गोल बुडून उडून नाही त्याला तपास लागत नाही आता मुंबईचे दिशेनं वादळ निघाले आणि आपण अपेक्षा करू की चांगलं काही निश्चित ते घडवतील आदिवासी बांधवांनी हा कार्यक्रम आयोजित करत असताना आजच्या समस्या देखील आहेत ब्रिटिशांचे दीडशे वर्ष तर नंतर स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष सव्वा दोनशे वर्षामध्ये दे देखील आपण समाधानी झालेलो नाही परंतु त्या कार एकच भावना होती सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन की हा देश ब्रिटिशांच्या तावड्यातून मुक्त झाला पाहिजे या करता सगळे लढत होते आणि त्यामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं ते राया नाग्या काटकरी असतील राया ठाकर असतील यांच्या स्मृतींना आपण उजाळ त्या ठिकाणी देतो असतो आज नाव वेगवेगळ्या प्रकारचे असतात एखाद्याला परमेश्वराचं नाव ज्ञानेश्वर केलं आहे माउलींच्या नावावर ते दिलं गेलं शिवाजी नाम छत्रपती शिवाजी महाराजांना दिलं गेलं माझं नाव देऊ दत्ताचा देखील अवतार होता त्यामुळे ठेवलं जातात अशी प्रत्येकाच्या जा पाठीमाग काय ठरवली परंतु खास करून काकरी समाज काक्करी यांना का ठेवलं गेलं की कि आपण सगळा आदिवासी समाज हा वनामध्ये त्या ठिकाणी जंगलाचं रक्षण करण्याचं काम हे म्हणजे हजार वर्षापासून करत आला आणि जो हा तात्काळी समाज आहे की वनावर त्याची असणारी उपजीविका तिचा असणारी खैराची झाड आणि त्या खैराच्या झाडावरून का करण्याचं काम हे करत होता आणि त्याच्यावर निर्वत असत होता म्हणून यांना पडलं कार्य तसं टाका समाज आणि मग या समाजातील लोक हा देश वाचण्याकरता ज्यावेळी स्वातंत्र्याचा नारा लढत होते त्यावेळी महात्मा गांधीने देखील जी चळवळ उभी केली त्यामध्ये देखील यांचा सहभाग राहिला इंग्रजांनी केलेल्या हल्ल्यामध्ये देखील या नाग्या तात्पर्यांनी यांना त्यांच्या सहकार्यांना बलिदान द्यावं लागलं आणि म्हणून त्यांच्या स्मृतींना उजाळा घेण्याकरता आपण सर्वजण एकत्रित आहोत आणि आपल्याला देखील आपल्या न्याय हक्का करता त्या ठिकाणी भरावा लागते मग देश स्वतंत्र झाला आमचे सगळे प्रयत्न त्या ठिकाणी सुटले का तर प्रत्येक समाजातील मग हा आपापल्या हक्का करता अधिकार त्या ठिकाणी लढतोय आणि ज्यावेळी सगळे शेतीवर अवलंबून आहेत त्यावेळी आज देखील शेतकरी म्हणतोय का माझ्या मालाला त्या ठिकाणी हमी भाव मिळाला पाहिजे माझ्या देशात दोन पैसे आले पाहिजे मला मनापासून फळी आदिवासी बांधवांना धन्यवाद द्यायचे का ज्यावेळी एकवीस चाली वादळ झालं आणि अवकाळी पाऊस झाला आमच्या घेरड्याच्या पीठाचं ज्यावेळी नुकसान झालं पंचनामे झाले भरपाई देण्याचं देखील ठरलं परंतु निश्चयामुळे बसत नाही म्हणून गेले तीन वर्ष लोकांना त्या ठिकाणी झटकावं लागलं परंतु ज्यावेळी आदिवासी समाज येणाऱ्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरं जात असताना राज्यकर्त्यांना जाग आली ही लोक जर आमच्या विरोधामध्ये गेले तर ज्यावेळी त्या ठिकाणी उपोषणाला बनले त्यावेळी तुमच्या हक्काचे पंधरा करोड रुपये सरकारला त्या ठिकाणी द्यावा लागले त्या ठिकाणी उत्तर त्याच्याबद्दल अशा अनेक प्रश्न आहेत मला त्याच्या सगळ्या मध्ये जायचं नाही परंतु मी सर्व आदिवासी बांधवांना या निमित्ताने सांगू इच्छितो की मी अनेक वेळा सांगितले की खरं त्या आदिवासी बांधवांचा आहे आमच्या जमिनी गेल्या आणि गावाच्या गावा गेली धरण झाली कुठल्या एरिया पहा ज्या डोंगर गोऱ्यामध्ये धरणं ही सपाटीला उजनीच जर धरण जोडलं तर बाकी सगळी सह्याद्रीच्या दर्या गोऱ्यामध्ये धरणं झाली आणि इतर आता दऱ्या घोऱ्याचा हा आदिवासी समाज त्या ठिकाणी आहे त्यांना मत्नामध्ये अनेक आढावा आल्या परंतु पाणी आणल्यानंतर ज्यावेळी जमीन सुपीक झाली त्यावेळी शेतकऱ्याच्या शेतामध्ये चांगले मार फिरले सगळे चाकलदार काखादारी ती उरवी राहील ती केवळ तुमच्या तेगामुळं त्यामुळे तेगा या आदिवासी बांधवांना कधी आयुष्यामध्ये विसरता कामा आहे कपिल जाधव सी चोवीस तास आंबेगाव